नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दीपकला सांगून लग्नाच्या मंडपातून नंदिनीला वसू आत्यानेच किडनॅप केलं होतं हे छोट्या पिहूला समजलेलं असतं. रम्या व वसू आत्याचं बोलणं पिहूने दरवाजात उभं राहून ऐकलेलं असतं आणि हे सगळं कळल्यानंतर पिहू खूप जास्त घाबरते. पिहू घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिची काही हिंमतच होत नसते. कशी बशी ती पार्थ जवळ जाऊन सांगू लागते. पार्थ तिला काय झालं असं विचारतो. मी काहीतरी ऐकलं होतं असं ती म्हणते आणि अर्धवट बोलूनच तिथून पळून जाते. पार्थ नंतर विचार करतो की पिहूला नक्की काहीतरी सांगायचं होतं काय, ती काय सांगणार होती. तर इकडे वसू आत्याला सुद्धा कल्पना आलेली असते की रम्यासोबत बोलताना त्यांना कोणीतरी ऐकलेलं असतं. तर मित्रांनो, आता वसू आत्याचा जवळ उजवा डोळा देखील फडफडत असतो, त्यामुळे ती खूप घाबरलेली असते. देवाला प्रार्थना करत वसू आत्या म्हणते, देवा आमच्यावर आता कुठलंच संकट येऊ देऊ नको. रम्याला ती म्हणते की दरवाजावर नक्कीच कोणतरी होतं. आता तिकडे पिहू ही नंदिनीकडे जाते आणि तिला सांगण्याचा प्रयत्न करते. घाबरत घाबरतच पिहू म्हणू लागते की मी ऐकलं होतं की तुला एवढं बोलून पिहू शांत होते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काय ऐकलं होतं तू काय? पिहू मात्र जास्त काही बोलत नाही, ती घाबरलेली असते, त्यामुळे तिला काहीच बोलता येत नसतं. आता पिहू नंदिनीला हे सत्य सांगणार का? सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.